अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, खूप आनंदाची बातमी मिळेल जर हा संदेश तुझ्यासमोर आला आहे आणि तो तू शांतपणे शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता ऐकणार आहेस तर. हो बाळा, कारण आजपर्यंत ज्या दुःखाने यातनेने तुझे जीवन तू व्यतीत केले आहेस, ज्या शत्रूंमुळे तुला आजपर्यंत खूप काही त्रास, वेदना, दुःख सहन करावे लागले आहे, पण बाळा आता यापुढे नाही. म्हणूनच तुझ्या मनाला उभारी आणणारा, तुझे आयुष्य उजळवणारा, तुझ्या भाग्यात अद्भुत चमत्कार घडवणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. हा योगायोग समज, स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज आणि हा संदेश स्वीकार करून शेवटपर्यंत ऐकल्यावर तुला समजेल की या संदेशामध्ये काय गुपित आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता जो काही तुझ्यासमोर हा वर्तमान काळ आहे, जो सुंदर वर्तमान काळ तुझी वाट पाहत आहे, तेव्हा बाळा शांत मनाने मनातील सर्व काही नकारात्मक विचार काढून एक नवीन जीवन जगायला सुरुवात कर. कारण आजपर्यंत ज्या काही चिंतेने तू ग्रासून गेला आहे, ज्या काही आर्थिक चिंतेने तुझ्यावरती खूप काही मोठे संकट येऊ घातले आहे, पण यातून सर्वांमधून बाहेर काढणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे आणि या संदेशामार्फत स्वामी माऊली तुझ्यासोबत आहे. माझे दिव्य आशीर्वाद आणि माझे स प्रेम तुझ्यावरती सदैव आहे. दुर्लक्ष करू नको. स्वामी म्हणतात, बाळा, जे लोक तुला सोडून गेले ते कधीच तुझे नव्हते असे समज आणि ज्या शत्रूने तुला खूप काही त्रास दिला आहे, आता वेळ आली आहे त्यांना तो त्रास परत मिळण्याची. आता वेळ आली आहे त्यांच्यावरती पश्चातापाची. तेव्हा बाळा तू निश्चिंत राहा, कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता जे काही घडणार आहे ते पाहून तुझे शत्रू देखील तुझा हेवा करणार आहेत. तेव्हा निश्चिंत राहा. आता यापुढे चिंता करायची नाही. चिंता ते करतील ज्यांनी तुला चिंतेमध्ये टाकले आहे. कोणासमोरही अश्रू ढाळायचे नाही. आता अश्रू ढे जे ढाळ ते ढाळतील ज्यांनी तुला हे अश्रू दिले आहेत. बाळा, आजपर्यंत जे काही तुझ्यासोबत घडले आहे ते सर्व काही विसरून या क्षणापासून तुझ्या आयुष्यामध्ये जे काही घडणार आहे त्याचा स्वीकार कर. कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता या संदेशानंतर खूप मोठा चमत्कार घडणार आहे. तेव्हा बाळा, सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे दिवस घेण्यासाठी तयार आहेस ना? स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या आयुष्यामध्ये जे काही तुम्ही दुःख यातना सहन केल्या आहेत, आम्ही सर्व काही पाहत आहोत, तरीसुद्धा तुम्ही आमची निरपेक्ष भक्ती करत राहिलात. आमच्या नामस्मरणामध्ये कधीही अखंड पडू दिला नाही. तेव्हा बाळा, आता खरे तुझ्या विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्या समोर आली आहे. बाळा, यानंतर तुझ्या यशाची सुरुवात झाली समज. आमच्यावरती विश्वास आहे ना? मग हाच विश्वास कधीही खंड पडू देऊ नका, कारण आता तुमच्या भविष्यामध्ये जो काही प्रकाश आम्ही देत आहोत, अंधारातून तुला उजाळाकडे नेत आहोत. आता तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या मनातील सर्व काही इच्छा प्राप्त करण्यासाठीच हा दिव्य संदेश आणि चमत्कारिक संदेश तुझ्या समोर आला आहे. हो बाळा, आजपर्यंत जो काही तुझ्या आयुष्यामध्ये वाईट काळ येऊन गेला, आता त्या काळाकडे दुर्लक्ष करून एक नवीन सुरुवात आता होणार आहे. एक नवीन दिव्य प्रकाश तुझ्या आयुष्यामध्ये तुझे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठीच येणार आहे. तुझे भाग्य उजळणारा, तुझ्या मनाला उभारी देणारा, तुझ्या पंखामध्ये बळ देणारा आणि तुला सर्व कार्यामध्ये यश देणारा हा दिव्य संदेश तुझ्या समोर आला आहे. बाळा, खूप खूप भाग्यशाली बाळ आहेस. स्वामी म्हणतात, आता वेळ दौडू नको. वेळ जाण्याआधी हा संदेश शांतपणे ऐक आणि हा संदेश ऐकल्यानंतर चिंतामुक्त हो. मनातील नकारात्मक विचार पूर्णतः काढून सकारात्मक विचारांची कास धरून सर्व काही आपले चांगलेच होणार आहे असे सकारात्मक विचार आणून सर्व कार्याला जोमाने सुरुवात कर. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या सुखाची, ज्या आनंदाची, ज्या वैभवाची तू आजपर्यंत वाट पाहत आहेस ना, आता तेच तुझ्या समोर दुप्पट होऊन येणार आहे. हो बाळा, आनंदाने या सर्वांचा स्वीकार करायला तयार हो. आता तुझे सर्व दुःख, चिंता सर्व काही जळून नष्ट होणार आहेत. तुझ्या मार्गातून ते सर्व काटे, ते सर्व शत्रू आम्ही दूर केले आहेत. हो बाळा, कारण जो स्वामीप्रिय बाळ आमची निरपेक्ष भक्ती करतो, आमच्यावरती पूर्णतः विश्वास ठेवतो, त्याला या सर्वांमधून बाहेर काढण्याची पूर्णतः आमची जबाबदारी आहे. आमच्यावरती जो निरपेक्ष भक्ती करत, सर्व काही सहन करत, प्रत्येक पाऊल आमच्यावरती विश्वास ठेवून संयमाने आणि आत्मविश्वासाने पुढे चालत राहतो, त्याच्यावरती आमचे अखंड कृपा आशीर्वाद राहतात. आमचे प्रेम सदैव त्याच्यावरती राहतात.
स्वामी म्हणतात, बाळा, मी शरीराने तुम्हाला जरी दिसत नसलो तरीही सदैव तुमच्या सोबत असतो. जेव्हा जेव्हा तुम्ही माझे अखंड नामस्मरण करत असतात तेव्हा गुप्त रूपाने मी सदैव तुमच्या सोबत असतो, तुमच्या समोर असतो. जेव्हा जेव्हा तुम्ही खूप काही संकटामध्ये असता तेव्हा तुमच्या कानामध्ये येणारा एक असा आवाज की सर्व काही चांगलेच होणार आहे, फक्त धीर धर, संयम धर. हा आवाज दुसरा तिसरा कोणाचा नसून या स्वामी माऊलीचा आहे. हो बाळा, हे ओळख आणि याचे स्मरण कर की आजपर्यंत कितीतरी संकटामधून, दुःखामधून, आर्थिक चिंतेमधून तुला अलगदपणे बाहेर घेऊन येणारी ही दुसरी तिसरी कोणीही शक्ती नसून ही स्वामी माऊली आहे. याचे स्मरण ठेव. बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्यावरती कठीण वेळ आली आहे, संकटाचे दिवस आले आहेत, दुःखाचे डोंगर कोसळले आहेत, तरीही तुम्ही डगमगला नाहीत. तुमचा आमच्यावरचा विश्वास कधीही ढळू दिला नाही. बाळा, याच गोष्टीवरती आमचे मन खूप प्रसन्न आहे आणि आम्ही आता तुझ्यासमोर तुला या सर्व दुःखामधून, चिंतेमधून, तुझ्या पणवतीमधून सर्व मुक्त करण्यासाठीच आलो आहोत. तेव्हा बाळा, विश्वासाने हा संदेश दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐक. आता नव्या जोमाने उठून नव्याने एक यशाची सुरुवात कर, कारण यश अगदी तुझ्या जवळच आहे. बाळा, हे सर्व घेण्यासाठी आता तत्परतेने धावत ये, कारण आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. आता या संदेशानंतर तुझी चिंता कायमची संपलीच असे समज. हो बाळा, आणि पहा तुझ्या आयुष्यामध्ये किती अद्भुत चमत्कार होणार आहेत, ज्या चमत्कारांची तू अपेक्षा देखील केली नसेल. जे तुझ्या नशिबात नाही ते सुद्धा देण्यासाठी ही स्वामी माऊली तुझ्यासमोर आली आहे. स्वामी म्हणतात, काही गोष्टी तुमच्या विरुद्ध होत असतील, पण ह्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला पुढे खूप काही सुख, आनंद आणि वैभव मिळवून देणार आहेत. म्हणूनच आम्ही वारंवार सांगत असतो की परिस्थिती कोणतीही असो, फक्त धीर धरा, संयम सोडू नका, मनातील आत्मविश्वास ढळू देऊ नका. बाळा, आता येणारा नवीन काळ तुझे जीवन बदलणार आहे, तुझे भाग्य बदलणार आहे. तेव्हा धीर धर, सर्व काही तुझ्या मनाप्रमाणेच होणार आहे. आज सर्वांनी तुझी साथ सोडली, पण हेच लोक तुझ्यासमोर गुडघ्यावर येऊन तुझी माफी मागणार आहेत. हो बाळा, म्हणूनच हा दिव्य संदेश शेवटपर्यंत ऐक. खूप काही संकेत या संदेशामध्ये तुझ्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. तेव्हा बाळा, असे समज की या भयंकर चिंतेचा शेवट आता या क्षणापासून होणार आहे. आता या क्षणापासून तुझे भाग्य बदलणार आहे. या क्षणापासून अद्भुत चमत्काराला सुरुवात झाली आहे. तेव्हा बाळा, विचार कसला करतो?
काही क्षणार्धात तुझे जीवन बदलणारा हा दिव्य संदेश त्वरित ऐकण्यास घे, शेवटपर्यंत ऐक, कारण ब्रह्मांडाची शक्ती ही स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे. आता सर्व काही अशक्य ते शक्य होणार आहे. हो बाळा, कारण आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. तेव्हा बाळा, निसंकोचपणे मनातील शंका काढून आमच्यावरती पूर्ण विश्वास ठेवून प्रत्येक कार्य संयमाने आणि विश्वासाने करायला सुरुवात कर. टाळाटाळ करू नको. जे तुझ्या मनात आहे तेच देण्यासाठीच मी या संदेशामार्फत तुझ्या समोर आलो आहे. तेव्हा बाळा, आमची गुप्त शक्ती, आमचे गुप्त आशीर्वाद, दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या क्षणी हा संदेश ऐकशील त्या क्षणापासून चिंतामुक्त होशील. तेव्हा निश्चिंत राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका आणि हे इतर सगळ्यांना शेअर करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.